मुलांनो, आज आपण बायबलमधील एक आश्चर्यकारक गोष्ट ऐकणार आहोत, एक तरुण मुलगा योसेफ याच्याबद्दल. पण ही गोष्ट ऐकताना आपण आपली अंतःकरणे उघडी ठेवूया आणि पाहूया की योसेफाचे जीवन आपल्याला कोणत्या महान व्यक्तीकडे, प्रभू येशू ख्रिस्ताकडे कसे निर्देश करते. आपली गोष्ट कनान देशात सुरू होते, जिथे योसेफ आपल्या वडिलांसोबत, याकोब आणि अकरा भावांसोबत राहत होता. योसेफ खास होता कारण देवाने त्याच्यासाठी एक योजना तयार केली होती. त्याच्या वडिलांना त्याच्यावर खूप प्रेम होते आणि त्यांनी त्याला एक सुंदर रंगीबेरंगी झगा दिला. पण त्याचे भाऊ त्याच्यावर मत्सर करत होते. त्यांना हे आवडत नव्हते की योसेफाला देवाकडून खास स्वप्ने पडत होती, स्वप्ने ज्यात तो एक दिवस त्यांच्यावर राज्य करेल असं दिसत होतं. देवाच्या योजनेवर विश्वास ठेवण्याऐवजी ते रागावले. एक दिवस योसेफ आपल्या भावांना भेटायला गेला तेव्हा त्यांनी एक भयानक निर्णय घेतला. त्यांनी त्याला एका खोल खड्ड्यात टाकले आणि नंतर त्याला इजिप्तला जाणाऱ्या अनोळखी लोकांना गुलाम म्हणून विकले. योसेफ आपल्या घरापासून दूर नेला गेला आणि सर्व काही चुकत असल्यासारखे वाटत होते. पण मुलांनो, देव अजूनही योसेफासोबत होता का? थांबा, होय. जरी वाईट गोष्टी घडल्या तरी देव चांगल्यासाठी कार्य करत होता. इजिप्तमध्ये योसेफ पोटीफोर नावाच्या माणसाच्या घरी नोकर बनला. त्याने कठोर परिश्रम केले आणि देवाने त्याला आशीर्वाद दिला. पण एक दिवस पोटीफोराच्या बायकोने त्याच्याबद्दल खोटे बोलले आणि योसेफाला तुरुंगात टाकले गेले, जरी त्याने काहीही चुकीचे केले नव्हते तरी. तुरुंगातही योसेफाने देवावर विश्वास ठेवला आणि देवाने त्याला स्वप्ने समजावून सांगण्याची बुद्धी दिली. एक रात्र इजिप्तचा राजा फारो याला एक विचित्र स्वप्न पडले. कोणालाही त्याचा अर्थ समजत नव्हता, फक्त योसेफाला वगळता. देवाने योसेफाला स्वप्नाचा अर्थ दाखवला. सात वर्षे समृद्धीची येणार होती, त्यानंतर सात वर्षांचा दुष्काळ येणार होता. यामुळे फारोने योसेफाला इजिप्तमधील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात शक्तिशाली माणूस बनवले. जेव्हा दुष्काळ आला तेव्हा योसेफाचे भाऊ अन्न खरेदी करण्यासाठी इजिप्तला गेले. त्यांनी योसेफाला ओळखले नाही, पण योसेफाने त्यांना ओळखले. बदला घेण्याऐवजी योसेफाने त्यांच्या हृदयात बदल झाला आहे का हे पाहण्यासाठी त्यांची परीक्षा घेतली. आणि जेव्हा त्याला त्यांचे हृदय बदललेले दिसले तेव्हा त्याने स्वतःला त्यांच्यासमोर उघड केले. त्याचे भाऊ घाबरले, पण योसेफाने त्यांना माफ केले. त्याने एक आश्चर्यकारक गोष्ट सांगितली, तुम्ही माझे वाईट योजले, पण आज पाहता त्याप्रमाणे अनेक लोकांचे प्राण वाचावे म्हणून देवाने ते चांगल्यासाठीच योजले होते. मुलांनो, हे तुम्हाला कोणाची आठवण करून देते? थांबा, होय. योसेफाचे जीवन आपल्याला येशूकडे निर्देश करते.
योसेफाला त्याच्या स्वतःच्या भावांनी विश्वासघात केला, जसे येशूला त्याच्या स्वतःच्या लोकांनी विश्वासघात केला. योसेफाला चांदीसाठी विकले गेले, जसे येशूला तीस चांदीच्या नाण्यांसाठी विकले गेले. योसेफाला दुःख सहन करावे लागले, पण देवाने ते अनेकांना वाचवण्यासाठी वापरले. येशूला वधस्तंभावर दुःख सहन करावे लागले, पण देवाने ते जगाला वाचवण्यासाठी वापरले. योसेफाने आपल्या भावांना माफ केले, जसे येशू आपल्याला पश्चात्ताप केल्यावर क्षमा करतो. आपल्या आयुष्याच्या शेवटी योसेफाला समजले की देव सर्व काळ त्याच्यासोबत होता, अगदी त्याच्या दुःखातही. आणि योसेफाप्रमाणेच आपणही विश्वास ठेवू शकतो की देवाने आपल्या आयुष्यासाठी एक योजना तयार केली आहे. म्हणून मुलांनो, काहीही झाले तरी देवावर विश्वास ठेवा. त्याची योजना नेहमीच चांगली असते आणि त्याने आपल्याला येशू, आपला तारणहार दिला आहे, जो त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या सर्वांना जीवन आणि तारण देतो. ही आहे योसेफाची कथा, एक कथा जी येशूकडे निर्देश करते, जो खरोखर आपल्याला तारतो. आजचे पाठांतरासाठी वचन. उत्पत्ती पन्नास वीस. तुम्ही माझे वाईट करण्याचा कट केला, पण देव माझ्यासाठी चांगली योजना करीत होता. असंख्य लोकांचे प्राण वाचविण्यासाठी माझा उपयोग करावा अशी देवाची योजना होती. आजही देवाची तीच योजना आहे. उजळणी करू. तुम्ही माझे वाईट करण्याचा कट केला, पण देव माझ्यासाठी चांगली योजना करीत होता. असंख्य लोकांचे प्राण वाचविण्यासाठी माझा उपयोग करावा अशी देवाची योजना होती. आजही देवाची तीच योजना आहे. या वचनाचे पाठांतर करा. आपण लवकरच पुन्हा भेटूया. Bye bye.